हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहूया बटाट्याची सुकी भाजी. साधारण 3 किलो बटाटे आपण शिजवून घेतलेले आहेत, त्यावरचे साल काढून घेतलेले आहे, स्वच्छ त्याला कट करून घेतलेले आहे. आज आपण साधारण 30 ते 35 लोकांसाठी भाजी बनवत आहोत. चला तर आपण सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कढई गरम झाले, त्यामध्ये तेल आपण ॲड केलेलं आहे. तेल गरम झालं, यामध्ये आपण जिरे ॲड करूया. जिरे लालसर झालेले आहेत. आता यामध्ये आपण मिरची ॲड करूया. मिरची छान व्यवस्थित भाजून घेऊया, व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. साधारणतः हा 1 किलो कांदा आहे. व्यवस्थित परतून घेऊया. हा कांदा आपण व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आलं लसूण आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि 1 मोठा चमच हळद ॲड करूया. हे पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हळद आणि मीठ व्यवस्थित आपण परतून घेतलेलं आहे. भाजी थोडी चविष्ट येण्यासाठी, त्याची चव वाढण्यासाठी आपण यामध्ये साधारण 2 चमचे बेसन ॲड करूया. हे पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बेसन व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता शेवटी यामध्ये आपण बेसन ॲड करून झालेलं आहे, तर यामध्ये आपण बटाटा ॲड करूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहा, आपण छान असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. जवळपास आपली भाजी तयार झालेली आहे. तर शेवटी यामध्ये आपण कोथिंबीर वरण ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहा, आपली भाजी तयार आहे. मस्त सर्व करा. या चपातीसोबत, पुरीसोबत अप्रतिम स्वाद लागेल. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मस्त राहा, स्वस्थ राहा, खात राहा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.